नमस्कार मित्रांनो, अजून एका यूट्यूब व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मला माहिती आहे दोन आठवड्यापासून कुठला व्हिडिओ टाकला नव्हता, पण परीक्षा चालू होती, सो जरा शूट करणं अवघड जात होतं. पण आता हा नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि हा स्पेसिफिकली त्या विद्यार्थ्यांसाठी आहे जे ज्यांना जे या समर सेमिस्टरमध्ये इथे जर्मनीला येणार आहेत किंवा येत्या विंटर सेमिस्टरमध्ये त्यांना यायचं आहे. आणि हा असा विषय जो स्टुडंट्सना फार महत्त्वाचा नाही वाटला तरी त्यांच्या पालकांना जास्ती महत्त्वाचा वाटतो, आणि तो म्हणजे की जर्मनीतला ॲक्च्युअल खर्च किती आहे किंवा आपण जो म्हणतो की दर महिन्याला खर्च काय असतो जर्मनीत साधारणपणे, तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी काही एक चार पाच मुद्दे लिहिलेले आहेत तिकडे, ते मी तुमच्यासमोर मांडेन. तर आपण हा व्हिडिओ सुरू करूया सर्वात अगदी बेसिक गोष्टीपासनं की ब्लॉक अकाउंट. तर तुम्हाला माहितीच असेल आत्तापर्यंत की ब्लॉक अकाउंट म्हणजे तुम्ही दर महिन्याला एक जर्मन गव्हर्नमेंटने असं स्पेसिफाय केलं आहे की तुम्हाला दर महिन्याला नऊशे ब्याण्णव युरो हे लागतील जर्मनीत जगायला, कुठल्याही सिटीत असाल तुम्ही त्याच्या त्याच्यासाठी. तर नऊशे ब्याण्णव युरो तुम्हाला दर महिन्याला लागतील गुणिले एक वर्ष, असे तुमचे साधारणपणे अकरा हजार नऊशे चार युरो होतात. ज्याला तुम्ही शंभर जर का रुपयांसाठी गुणलं तर अराउंड बारा हजार तुमचे बारा लाख रुपये होतात. तर बारा लाख रुपये असे तुम्हाला ब्लॉक करायला लागतात. हे ब्लॉक करायला तुमच्या मदती मदत करण्यासाठी बरेचसे प्लॅटफॉर्म आहेत, जसं की एक्सपॅक्ट्रिओ आहे, कोरॅकल आहे किंवा काही काही बँक्स असतील त्या स्वतः ब्लॉक करून देतात. तर हे ब्लॉक म्हणजे काय, तर तुम्हाला दर महिन्याला नऊशे ब्याण्णव युरो हे तुमच्या जर्मन बँक अकाउंट जो तुम्ही जर्मनीला गेल्यानंतर उघडाल त्या जर्मन बँक अकाउंटमध्ये येतील, ज्याच्याने तुम्हाला दर महिन्याचा खर्च करायला उपयोग होईल. तर नऊशे ब्याण्णव युरो हे तुम्हाला मिळतात, हे तर फिक्स आहे, तुम्ही जर्मनीला येणार आहेत तर. तर त्याचं बघूया की काय काय वेगवेगळे खर्च असतात आणि ते खर्च केल्यानंतर साधारणपणे किती तुमच्याकडे युरो उरतात. सो सर्वात पहिला मुद्दा असा ज्याच्यात तुमचे जास्तीत जास्त पैसे किंवा रादर युरो जातील तो म्हणजे रेंट. तर जर्मनीत जर का तुम्ही बघितलं तर ते तुम्ही कुठे राहता त्याच्यावरती खूप तुमचं व्हेरी होतं. तुम्ही ईस्ट जर्मनीत राहता, तुम्ही वेस्ट जर्मनीत राहता, नॉर्थला राहता, साऊथला राहता, कुठल्या स्टेटमध्ये राहता. पण साधारणपणे तुम्ही साधारणपणे बघितलं तर ओव्हरऑल जर्मनीमध्ये तर एक चारशे ते सहाशे युरोपर्यंत असं तुमचं रेंट असतं. मी इंगोलस्टाट शहरात राहतो आहे, जे बवेरिया स्टेटमध्ये येतो, अराउंड साऊथ जर्मनीला. तर माझं रेंट अराउंड पाचशे युरो आहे. सो तुम्ही चारशे ते पाचशेमध्ये तुमची रेंज पकडू शकता. दुसरं म्हणजे इथे दोन प्रकारचे तुम्ही बघू शकता, बऱ्याचशा युनिव्हर्सिटीज त्यांचं स्वतःचं घर किंवा जे आपण स्टुडंट डॉर्मेटरीज म्हणतो त्या देतात, आणि ते जर ते जर का घेतलं तर कम्पॅरेटिव्हली तुम्हाला काय म्हण रिझनेबल पडतं किंवा स्वस्त नाही म्हणणार मी एक्झॅक्टली, पण ते जे काय प्रोव्हाइड करतात स्टुडंट डॉर्मेटरीजमध्ये ते जास्ती बेटर असतं. आणि दुसरं असतं त्याला पॉप्युलरली म्हणतात वेगे. सो वेगे is basically तुम्ही एक एका फ्लॅटमध्ये राहता, तीन रूम असतील, चार रूम असतील. सो तुम्ही बेसिकली लोकांबरोबर राहता, चार चार जणं, पाच जणं, तीन जणं, दोन जणं, ते डिपेंडिंग ऑन फ्लॅट. सो ते तुम्ही वेगेमध्ये राहिलात तर ते एक प्रायव्हेट अपार्टमेंट होतं तुमचं आणि दुसरं असतं ते स्टुडंट डॉर्मेटरीज जे युनिव्हर्सिटीकडनं प्रोव्हाइड केलं जातं. सो स्टुडंट डॉर्मेटरीज जे असतात ते अराउंड पाचशे ते सहाशेपर्यंत असतात. सो पण त्याच्यात तुमचं सगळं इन्क्लुडेड असतं. वेरॅज तुम्ही प्रायव्हेट अपार्टमेंट घेतलं तर प्रायव्हेट अपार्टमेंटमध्ये तुम्हाला कमीमध्ये पण कुठले तरी कुठली तरी जागा मिळू शकते जी साडेपाचशे साडेचारशेमध्ये असेल किंवा काही काही ठिकाणी असं पण होऊ शकतं की तीनशे ऐंशीमध्ये मिळते तुम्हाला. जसं की नॉयल म्हणून जागा आहे, तर तिथे तुम्हाला तीनशे ऐंशीमध्ये पण मिळतात अशा अपार्टमेंट्स. पण ते तुम्हाला नीट कॉन्ट्रॅक्ट बघून घ्यायला लागेल की तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काय काय इन्क्लुडेड आहे. बऱ्याचशा वेळेस रेंट कमी असतं आणि त्या त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये तुमची इलेक्ट्रिसिटी इन्क्लुडेड नसते किंवा वॉशिंग इन्क्लुडेड नसतं. सो ते कॉन्सेप्ट समजून घ्यायला इथे दोन प्रकारच्या गोष्टी असतात. एक असतं म्हणजे वॉर्म रेंट आणि दुसरं म्हणजे कोल्ड रेंट. तर कोल्ड रेंट म्हणजे फक्त तुम्ही जागेचे पैसे जेवढे भरताय त्याला म्हणतात कोल्ड रेंट, ज्याच्यात काहीच इन्क्लूड होत नाही. फक्त तुम्ही जागेसाठी किंवा जे काय फर्निचर असेल त्या फर्निचरसाठी तुम्ही पैसे भरतात ते कोल्ड रेंट असतं. आणि दुसरं असतं ते वॉर्म रेंट. वॉर्म रेंट म्हणजे ते कॉन्ट्रॅक्ट टू कॉन्ट्रॅक्ट तुमचं डिपेंड होतं, पण वॉर्म रेंट शक्यतो इज तुमच्या रेंटमध्ये सगळं इन्क्लूड होतं. इलेक्ट्रिसिटी असेल, हीटिंग तुम्हाला लागत असेल, म्हणजे जे काही हीटर्स असतील घरी त्या हीटिंगसाठी लागत असेल, काही काही ठिकाणी वॉशिंग वगैरे पण इन्क्लुडेड असतं. सो हे सगळं वॉर्म रेंट असतं. सो तुम्ही जेव्हा कुठलं तरी घर बघत असाल तर घर बघताना तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टवरती नीट बघू बघून घ्या की वॉर्म रेंट आहे का कोल्ड रेंट आहे, किंवा तुम्ही जर का विचारत असाल त्या घरमालकाला की कुठलं रेंट आहे, तर तुम त्यांनी जर का कोल्ड किंवा वॉर्म सांगितलं तर तुम्हाला ही माहिती पाहिजे. सो तुमचं अराउंड मी म्हणेन की चारशे ते पाचशे युरो तुमचं रेंटमध्ये जातं. वॉर्म कोल्ड ते तुमच्या कॉन्ट्रॅक्टवरती डिपेंड होतं. दुसरं महत्त्वाचा महत्त्वाचा खर्च म्हणजे ग्रोसरीज. तर तुम्ही जेवायला काय लागतं किंवा तुम्हाला बनवायला काय काय गोष्टी लागतात त्याचा एक महत्त्वाचा खर्च असतो. तो तुमचा ऑब्व्हियसली हे तुमच्या काय तुम काय प्रकारे तुम्ही जगता, काय काय बनवायला आवडतं त्याच्यावरती सगळं डिपेंड होतं. पण साधारणपणे तुम्ही ऐंशी ते दीडशे युरोमध्ये तुमचा खर्च होऊ शकतो ग्रोसरीजसाठी.
ऐंशी ते दीडशे युरोमध्ये. त्याच्यात सुद्धा अजून एक पॉईंट असा की तुम्ही जर का वेगेमध्ये राहत असाल, लोक मित्रांबरोबर राहत असाल किंवा तुमची ग्रोसरी मित्रांमध्ये तुम्ही स्प्लिट करत असाल, दोघं मिळून एक गोष्ट ग्रोसरी करताय एका आठवड्याची किंवा असं काहीतरी, तर त्याच्यात तुमचे ग्रोसरीचे पैसे थोडे का होईना वाचू शकतात, कारण तुमच्या गोष्टी स्प्लिट होतात. सो तुम्ही अराउंड रफली असा पकडून चाला की एकशे वीस युरो तुम्हाला ग्रोसरीसाठी लागतात. ह्याच्यात मी इन्क्लूड करत नाही आहे की तुम्ही बाहेर काय खाता. म्हणजे समजा तुम्ही एका रेस्टॉरंटमध्ये गेलात किंवा कुठेतरी असं फिरायला गेलात आणि तिकडे तुम्हाला भूक लागली तर तुम्ही बाहेर डिनर किंवा अशा ज्या काय गोष्टी असतात त्या तुम्ही खातात, तर ते सगळं न धरता एकशे वीस युरो तुम्हाला साधारण पडू शकतात एका महिन्याला. जर का तुम्ही बाहेरच्या गोष्टी धरल्यात तर एक तीस चाळीस युरो वाढवा, सो अराउंड दीडशे युरो, एकशे साठ युरोपर्यंत तुमचा सो कॉल्ड ग्रोसरीजचा किंवा खाण्याचा खर्च जाऊ शकतो. अ, अजून एक महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही तुम्हाला जर का इंडियन गोष्टी आवडत असतील की काय मला पनीरच हवं आहे किंवा अजून काहीतरी पोहेच हवेत किंवा असं काही स्पेसिफिक आपला पदार्थ हवा असेल तर ते इथे इंडियन स्टोअर्स असतातच जर्मनीमध्ये. तिथे तुम्ही जर का घ्यायला गेलात तर ते तुम्हाला कॉस्टली पडू शकतं कम्पेअर्ड टू नॉर्मल ग्रोसरी जे इथे सुपर मार्केट्स असतात त्या सुपर मार्केट्समधनं घ्यायला गेलात तर. सो जस्ट तुम्हाला एक अंदाज यावा म्हणून मी सांगतो की इथे जे पाचशे ग्रॅम पनीर मिळतं ते पाचशे ग्रॅम पनीर पाच युरोला मिळतं. सो त्या हिशोबाने तुम्ही अंदाज लावू शकता की एक साधारणपणे किती महाग आहे ते इंडियापासनं. सो परत एकदा तुम तुम्ही कसे राहता, तुम्हाला काय खायला आवडतं त्याच्यावरती सगळं डिपेंड होतं. माझं स्वतःचं सांगायचं म्हटलं तर मी माझ्या रूममेट रादर फ्लॅटमेटबरोबर, मी वेगेमध्ये राहतो, मी फ्लॅटमेटबरोबर स्प्लिट करतो ग्रोसरी आणि त्याच्यामुळे आमचं म्हणजे जर का इंडिव्हिज्युअल बघ बघितलं तुम्ही प्रत्येकी बघितलं तर थोडं कमी होतं एक्सपेन्स. सो अराउंड शंभर शंभर युरो वगैरे येतं माझं महिन्याला. आणि त्याच्यात आम्ही अगदी बेसिक, फार काय आम्ही फॅन्सी बनवत नाही महिन्याला. बेसिक आपली ग्रोसरी असते, त्याच्यात बटाटे, कांदे किंवा दही, दूध, भात, मुसली अशा ज्या बेसिक गोष्टी आहेत ह्याचं ह्याच्यावरतीच आम्ही, ब्रेड महत्त्वाची गोष्ट, ह्याच्या सगळ्यांवरती आम्ही खर्च करतो जास्ती करून, फार काही आणत नाही. सो त्या हिशोबाने तुम्ही अंदाज लावू शकता की काय प्रकारचं तुम्हाला लागतात. पण साधारणपणे ऐंशी ते दीडशे युरोमध्ये तुम्हाला तुमचा ह्याचा खर्च होईल ग्रोसरीजचा. पुढचा महत्त्वाचा आहे तो आहे हेल्थ इन्शुरन्स. हेल्थ इन्शुरन्स तुम्हाला इथे कंपल्सरी घ्यायला लागतो स्टुडंट असल्या कारणाने.
इथे तुम्ही जर का म्हणजे तुम्ही ब्लॉक अकाउंट करत असाल तेव्हा तुम्ही एक्सपॅट्रिओसारखी सर्व्हिस घेतली, मी मी स्वतः एक्सपॅट्रिओ ची सर्व्हिस घेतलेली, तर त्यांचं जे व्हॅल्यू पॅकेज म्हणून एक आहे, तर व्हॅल्यू पॅकेजमध्ये तुम्हाला इन्शुरन्स मिळतो त्याच्यात त्याच्यासाठी म्हणजे ते तुमच्या नावावर होतो इन्शुरन्स जेव्हा तुम्ही तो पॅकेज निवडता तेव्हा. सो तो इन्शुरन्स जो असतो तो टीकेचा असतो. तो टीकेचा इन्शुरन्सचं पहिले अमाऊंट कमी होती. जेव्हा मी आलो मार्च दोन हजार चोवीसमध्ये, तर तेव्हा मा माझं किती होतं, हज एकशे एकशे वीस युरो काहीतरी होता माझा हेल्थ इन्शुरन्स. पण आता तो वाढून झाला आहे जवळपास एकशे पंचेचाळीस युरो. हे मी फक्त टीकेचं सांगतोय. तुम्ही जर का कुठलं तरी दुसरं हेल्थ इन्शुरन्स घेतलात, पब्लिक हेल्थ इन्शुरन्स, तर त्याचे थोडेफार वरखाली होऊ शकतात. पण साधारणपणे लोक एक्सपॅट्रिओ किंवा कोरॅकल यामध्येच घेतात कोणाचा तरी, आणि तो जास्तीत जास्त करून टीकेचा असतो. सो मी मला माझा जो काय प स्वतःचा अनुभव आहे तो मी सांगतोय. तर एक एकशे पंचेचाळीस युरो तुमचे इन्शुरन्समध्ये जातात. तर आणि हा मॅन्डेटरी आहे, ह्याला तुम्ही काहीच करू शकत नाही. सो तुमचे एकशे पंचेचाळीस त्याच्यात जातात. पुढचा आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ट्रान्सपोर्ट, की तुम्ही युनिव्हर्सिटीला जाणार कसे किंवा अजून जर्मनीमध्ये फिरणार कसे. तर सर्वात सुंदर अशी जर्मनीमधली गोष्ट आहे की इथे एक डॉयचलँड तिकीट म्हणून मिळतं, म्हणजे बेसिकली जर्मनी तिकीट. हे जर का कोणी नॉर्मल व्यक्ती घ्यायला गेला तर ते अठ्ठावन्न युरोला असतं. आणि म्हणजे आता त्याची प्राईस वाढली आहे, पहिले ते एकोणपन्नास युरोला होतं, आता ते अठ्ठावन्न युरोला झालेलं आहे. पण स्टुडंटसाठी स्पेसिफिकली ही व्हॅल हे जे प्राईस असते ते कमी होते ऑब्व्हियसली. आता हे डिपेंड करतं की तुमची युनिव्हर्सिटी कुठली आहे. तुमची प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहे, तुमची स्टेट फंडेड, म्हणजे तुमचं फ्री आहे masters, technically state funded university आहे. So university to university depend होतं. काही काही युनिव्हर्सिटीजमध्ये जे तुम्ही फीज भरता किंवा सॉर्ट ऑफ जे स्टुडंट कॉन्ट्रीब्युशन तुम्ही जे काय भरता, जर का तुमची फ्री युनिव्हर्सिटी असेल तर तर त्याच्यात कधी कधी ते स्टुडंट तिकीट किंवा जे ट्रॅव्हल तिकीट असतं, डॉयचलँड तिकीट, ते इन्क्लुडेड असतं. पण आता माझ्या केसमध्ये मी टेक्निशे होक्शुले इंगोलस्टाटमध्ये, तर त्याचं मला बहात्तर युरो कॉन्ट्रीब्युशन असतं. त्या बहात्तर युरोमध्ये माझं इन्क्लूड होत नाही तिकीट, सो मला सेपरेट घ्यायला लागतं. पण मी स्टुडंट आहे ह्या कारणामुळे मला ते सबसिडाईज रेटला मिळतं. आणि ते सबसिडाईज रेट हो आधी होतं, म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अठ्ठावीस युरो होतं आणि ते एक जॅनपासनं, आता जानेवारीपासनं वाढलं आहे आणि झालं आहे अडतीस युरो पर महिना. सो तुम्ही म्हणजे मी कोणालाही, तुम्ही जर का स्टुडंट असाल किंवा तुम्ही जर्मनीत येत असाल तर मी तुम्हाला पन आणि पंधरा दिवसापेक्षा जास्त येणार असाल तर मी तुम्हाला नक्की म्हणेन की हे डॉयचलँड तिकीट घ्या. स्टुडंट असाल तर घ्याच घ्या, खूप उपयोगी पडतं आणि त्याचा तुमचा महिन्याचा खर्च अराउंड अडतीस युरो येऊ शकतो.
तर हे मी अडतीस युरो स्पेसिफिकली सांगितलं बायर्नसाठी, मी बवेरिया स्टेटमध्ये राहतो म्हणून. तुमचं स्टेट वाईज डिपेंड होऊ शकतं, पण अराउंड याच फिगर थ्रू तुमचं अराउंड याच फिगर तुमचा असेल खर्च ट्रान्सपोर्ट किंवा डॉयचलँड तिकीटसाठी तुम्ही जर का म्हटलं तर. पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सिम कार्ड. तर सिम कार्ड किंवा इंटरनेट आपण म्हणायला गेलो तर इंटरनेट फार कम्पेअर्ड टू इंडिया इथे महाग आहे, फार फारच म्हणेन मी, फारच महाग आहे. तर इथे जर्मनीमध्ये एक असं असतं की तुमचे जे कॉल्स किंवा जे काय तुमचे एस एम एस असतात ते तुम्ही कुठलाही शक्यतो प्रोव्हायडर घ्या, तुमचं ते फ्री असतात कॉल्स आणि एस एम एसेस. पण तुमचा जो डेटा असतो, जो इंटरनेट जो जो असतो आपला, तर इंटरनेटला तुम्हाला चार्ज असतो. आता माझं एक एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर माझं सिम डॉट डी म्हणून मी एक सर्व्हिस वापरतो. तसे त्या सर्व्हिसला माझा जो काय प्लॅन आहे तो आहे पाच युरो पाच जी बी पर महिना. सो त्याप्रमाणे तो म्हणजे अराउंड पाचशे रुपये इंडियन रुपीज जर का तुम्ही बघितलं तर. सो पाच जी बीसाठी, आणि हे पाच जी बी दिवसाचे नाही आहेत, महिन्याला पाच जी बी आहे. सो त्याप्रकारे तुम्ही अंदाज लावू शकता. तुम्ही जर का जास्तीचा घेतलात तर साधारण म्हणजे आता तुम्हाला समजा चाळीस तीस ते चाळीस जी बी महिना हवा असेल तर म्हणजे दहा जी बी जवळपास रोज, तर तो पॅक जातो अराउंड सोळा युरोपर्यंत, सोळा ते सतरा युरोपर्यंत या सिम डॉट डीचा. बाकी असे बरेच प्रोव्हायडर्स आहेत, सिम डॉट डी त्यातल्या सर्वात स्वस्त आहे, जे मी स्टुडंट फ्रेंडली म्हणेन ते त्या, आणि बरीच लोकं तेच घेतात. सिम डॉट डी असेल, विन सिम असेल, काही काही लोकं लिबारा घेतात, सो ते पण एक आहे. पण ह्यांचे प्रकार प्रत्येकाचे प्लॅन त्यांच्या त्यांच्याप्रमाणे बदलतात. वोडाफोन वोडाफोन पण खूप इथे डॉमिनंट आहे, पण वोडाफोन चा म्हणजे कम्पॅरेटिव्हली महाग असतात. वोडाफोन आणि ओ टू ओ टू पण एक कंपनी आहे, सो त्यांचे रिलेटिव्हली महाग असतात कम्पेअर्ड टू या बाकीच्या कंपनीज. सो माझे एक अशी एक सजेशन असेल तुमच्यासाठी की जर तुम्ही जेव्हा इथे याल तेव्हा नीट प्रत्येक कंपनीचे प्लॅन कम्पेअर करा, सगळे तुम्हाला ऑनलाईन माहिती मिळेल त्याची. आणि स्पेसिफिकली अशा दिवसांसाठी थांबा जेव्हा तुम्हाला ऑफरमध्ये असू शकतं. सो तुम्ही जर का मार्चमध्ये आलात तर ईस्टरची एक खूप मोठी, म्हणजे ईस्टर जो असतो त्याला तुम्हाला बरेच ऑफर्स मिळू शकतात. एक असा मित्र आहे ज्याला असेच एक ऑफर ईस्टर असतो, ब्लॅक फ्रायडे असतो, या ऑफरमध्ये त्याला पंधरा जी बी महिना दहा युरोसाठी मिळाला. सो ही एक खूपच चांगल्या चांगली ऑफर मिळाली त्याला. तर ते तुम्ही म्हणजे त्याच्यासाठी मी म्हणेन की नीट तुम्ही सगळं एकदा अभ्यास करा की काय काय कुठले कुठले सिम किती कितीला देत आहेत पॅक ते, आणि त्याप्रमाणे तुम्ही सिमची निवड करा. पण अराउंड तुमचा सहा ते दहा युरोमध्ये तुमचा सिमचा खर्च असेल. पुढचं मी म्हणेन की साईड एक्सपेन्सेस. इथे महत्त्वाचे एक्सपेन्सेस शक्यतो संपतात. साईड एक्सपेन्सेसमध्ये काय काय येतं? सर्वात मोठं म्हणजे तुम्हाला जर का जिमची हौस असेल आणि तुम्हाला जिम लावायचं असेल, तुम्हाला सवय असेल इंडियात जिम करायची आणि तुम्हाला इथे येऊन ते कंटिन्यू करायचं असेल, तर जिम पण इथे एक थोडंसं हायर साईडला मी म्हणेन की वरच्या साईडला आहे. अराऊंड चोवीस ते पंचवीस युरो दर महिना तुम्हाला जिमची हे जिमसाठी पैसे पडू शकतात. चांगले असतात जिम, पण मी इथे म्हणेन की परत एकदा ऑफर्ससाठी थांबा तुम्ही. जे काय मोठे मोठ्यांचे सण असतात, ईस्टर असेल, ब्लॅक फ्रायडे असेल, न्यू इयर असेल किंवा अजून मध्ये आधी काही सण असतील, ह्या सणांसाठी थांबा जेव्हा ऑफर्स स्पेसिफिकली ऑफर्स लॉन्च होतात. आणि ह्या ऑफर्समध्ये म्हणजे आता माझी स्वतःची एक, मी मॅकफिट म्हणून एका जिमला जातो, तर त्या जिमची अशी ऑफर होती की एक वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट करा तुम्ही जिमबरोबर आणि एक वर्षामध्ये सहा महिने तुम्ही चोवीस युरो भरा आणि उरलेले सहा महिने तुम्ही फक्त एक एक युरो भरा, असा तो कॉन्ट्रॅक्ट होता. सो तो मला चांगला वाटला आणि ऑफकोर्स त्याला एक महिन्याचा म्हणजे एक एक वर्षाचा सॉरी एक वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट होता. सो मला तो मध्ये तोडता येणार नाही. पण असे काय काय चांगले चांगले ऑफर्स असतात. परत एकदा तुम्ही कुठल्या सिटीत राहताय, तिकडे कुठले जिम्स आहेत आणि त्यांचे काय काय ऑफर आहेत, हे सगळं एकदा तुम्ही गेल्यानंतर अभ्यास करा. पण साधारण तुमचं चोवीस युरो चोवीस ते पंचवीस युरोपर्यंत तुमचा खर्च येऊ शकतो. सो जर का तुम्ही सगळं एक हे बघितलं तर अराउंड तुमचे आठशे आठशे युरोपर्यंत वगैरे तुम्हाला राहायला खर्च लागतो दर महिना. आणि तुम्हाला जर का नऊशे नऊशे ब्याण्णव जे काय ब्लॉक अकाउंटप्रमाणे मिळत असतील तर तुमचे एक हजार सॉरी शंभर ते दीडशे युरो तुमचे महिन्याला वाचू शकतात. अगेन हे सगळं तुम तुमच्यावरती अवलंबून आहे की तुम्ही कसे राहता, तुम्ही किती वेळा बाहेर खाता, तुम्ही काय प्रकारची ग्रोसरी आणता. ह्याच्यामध्ये मी शॉपिंग कुठे इन्क्लुडेड केली इन्क्लूड केली नाही आहे. सो तुम्ही शॉपिंग वगैरे केली तर ऑब्व्हियसली त्याचे तुमचे एक्सपेन्सेस वाढतील त्या महिन्यासाठी. सो असा एक जनरलाइज व्हिडिओ मी केलेला आहे की काय प्रकारचे तुमचे एक्सपेन्सेस असू शकतात किंवा काय काय गोष्टी असतात जे तुम्ही इथे आल्यानंतर लक्षात ठेवायला पाहिजेत आणि त्याचा अभ्यास करून ते तुम्ही त्याची नीट निवड केली पाहिजेत, जेणेकरून तुमचे तुमचेच पैसे वाचतील आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. सो असा हा जनरल एक जर्मनीत किती खर्च येतो असा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.